K P R Times चॅनलमध्ये मग सर्व बकासूर प्रेमी, मथुर प्रेमी आणि सर्व बैलगाडा शौकीनांचं एक मनापासून स्वागत आहे. एक काल परवा आपण हा व्हिडिओ टाकला होता की अठरा तारखेला होणारे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीसाठी बकासूर आणि मथुरचा पायरा हा होऊ शकतो. त्या पायऱ्यासाठीच मथुर प्रेमी आणि बकासूर प्रेमी यांची जोरदार मागणी सध्या हे होत आहे. शंभर टक्के पायरा बकासूर आणि मथुरचा हा अठरा तारखेला होऊ शकतो, कारण की Rahul bhai patil हे आधी म्हणाले आहेत की बकासूरसोबत हा पायरा योग्य असा हा मथुरचा होतो, त्यामुळे आमची काहीसुद्धा अडचण नाही. त्यामुळे आपल्याला अठरा तारखेला बकासूर आणि मथुरचा पायरा हा शंभर टक्के पाहण्यास मिळू शकतो. त्यासाठी आज नियोजन बैठक आणि त्याचबरोबर बकासूर आणि मथुरच्या गाडीवर ड्रायव्हर नेमकं कोणता यासाठी ही बैठक ही होऊ शकते असं काही व्यक्तींच्या माध्यमातून हे समजत आहे. त्यांचं म्हणणं आलं आहे की बकासूर आणि मथुर हा पायरा हा होऊ शकतो, त्यासाठी नियोजन मोहनशेठ धुमाळ आणि Rahul bhai patil हे शंभर टक्के करतील.